आज स्वातंत्र्य दिनी.
आज स्वातंत्र्य दिनी.
शपथ घेतो की.
शपथ घेतो की.
मी कधीही.
मी कधीही.
कोणत्याही प्रकारचे.
कोणत्याही प्रकारचे.
अंमली पदार्थ.
अंमली पदार्थ.
मादक द्रव्य.
मादक द्रव्य.
किंवा.
किंवा.
घातक व्यसन.
घातक व्यसन.
स्वीकारणार नाही.
स्वीकारणार नाही.
मी माझे.
मी माझे.
जीवन.
जीवन.
स्वच्छ.
स्वच्छ.
निरोगी.
निरोगी.
आणि.
आणि.
व्यसनमुक्त ठेवीन.
व्यसनमुक्त ठेवीन.
मी माझ्या मित्रांना.
मी माझ्या मित्रांना.
कुटुंबाला.
कुटुंबाला.
आणि समाजाला.
आणि समाजाला.
व्यसनापासून.
व्यसनापासून.
दूर राहण्याचा.
दूर राहण्याचा.
सल्ला देईन.
सल्ला देईन.
मी अंमली पदार्थांच्या.
मी अंमली पदार्थांच्या.
दुष्परिणामांविषयी.
दुष्परिणामांविषयी.
लोकांना जागरूक.
लोकांना जागरूक.
करण्यासाठी.
करण्यासाठी.
सतत प्रयत्न करेन.
सतत प्रयत्न करेन.
मी माझ्या परिसरात.
मी माझ्या परिसरात.
शाळेत.
शाळेत.
महाविद्यालयात.
महाविद्यालयात.
किंवा कार्यस्थळी.
किंवा कार्यस्थळी.
ड्रग्सचा प्रसार होऊ देणार नाही.
ड्रग्सचा प्रसार होऊ देणार नाही.
व्यसनाच्या आहारी गेलेल्या.
व्यसनाच्या आहारी गेलेल्या.
लोकांना.
लोकांना.
मदत करून.
मदत करून.
त्यांना नव्या आयुष्याची.
त्यांना नव्या आयुष्याची.
संधी देईन.
संधी देईन.
मी ठाम निर्धार करतो की.
मी ठाम निर्धार करतो की.
ड्रग्स मुक्त भारत.
ड्रग्स मुक्त भारत.
हा आपला.
हा आपला.
सामूहिक संकल्प आहे.
सामूहिक संकल्प आहे.
मी माझ्या प्रत्येक कृतीतून.
मी माझ्या प्रत्येक कृतीतून.
प्रत्येक शब्दातून.
प्रत्येक शब्दातून.
आणि प्रत्येक प्रयत्नातून.
आणि प्रत्येक प्रयत्नातून.
या मोहिमेला.
या मोहिमेला.
बळ देईन.
बळ देईन.
मी इतरांना.
मी इतरांना.
प्रेरित करून.
प्रेरित करून.
व्यसनमुक्त.
व्यसनमुक्त.
निरोगी.
निरोगी.
आणि.
आणि.
सशक्त भारताची.
सशक्त भारताची.
निर्मिती करेन.
निर्मिती करीन.
जय हिंद.